तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी महत्त्वपूर्ण बातमी आलेली आहे. जिओ टॅगिंगबद्दल नवीन बातमी आज तुम्हाला कळणार आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की काही दिवसा अगोदरच शासन निर्णय आलेला होता, ज्यामध्ये की अंगणवाडीचं gio tagging करण्यात आलेलं आहे आणि लवकरच त्याची सुरुवात होणार आहे. आता gio tagging म्हणजे काय नेमकं आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया की अंगणवाड्यांचं gio tagging म्हणजे होणार म्हणजे काय होणार, कसं होणार, त्यामध्ये काय करणार असताल. त्याचबरोबर आता हे जे नवीन बातमी आलेली आहे, नवीन माहिती आहे, त्याबद्दल काय आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की gio tagging म्हणजे नेमकं काय आहे. तर जिओ टॅगिंगने काय आहे की तुमच्या अंगणवाडीची जी भौगोलिक स्थिती आहे ती वर अधिकाऱ्यांना माहीत पडते. तुमच्या अंगणवाड्यांमध्ये किती लेकरं बालकं आहेत, त्याचबरोबर तुमचा जो THR आहे तो वाटप व्यवस्थित होत आहे की नाही, त्याचबरोबर आणखीनही इतर प्रकारचं जे अंगणवाड्यामधले जे कार्यकलाप आहेत ते सर्व क्रियाकलाप त्यांना माहिती म्हणजे डेटाच्या स्वरूपाने त्यांना माहीत पडते. अशा प्रकारचे हे gio tagging असते. तर हा महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा जो शासन निर्णय आलेला आहे, तुम्ही तारीख बघू शकता, 23 एप्रिल 2025चा हा GR काढण्यात आलेला आहे. संदर्भ आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग Maharashtra remote sensing application centre यांचा दिनांक 4/2/2025 रोजीचा करारनामा हा संदर्भ आहे. आणि प्रस्तावनामध्ये बघा काय आहे, म्हणजे तुम्हाला या नेमकं नवीन जिओ टॅगिंगबद्दल काय आलेलं आहे या GRमध्ये हे तुम्हाला समजणार. तर बघा, राज्यातील सर्व शाळांविषयीची विस्तृत माहिती केंद्र शासनाच्या UDISE plus या पोर्टलवर उपलब्ध असून यामध्ये शाळांबाबतची विविध माहिती जसे विद्यार्थी संख्या, शिक्षक संख्या, शाळांमध्ये उपलब्ध भौतिक सुविधा, संगणकीय सुविधा माहिती या पोर्टलवर उपलब्ध असून या माहितीचा वापर शासन स्तरावर विविध धोरण कार्यक्रमांची आखणी तसेच अंमलबजावणीचा आराखडा तयार करण्यासाठी होत असतो. तथापि धोरणाच्या आखणीकरिता व अंमलबजावणीकरिता अन्य माहिती जसे की गाव, वाड्या, वस्ती यांचे ठिकाण, लोकसंख्येची घनता तसेच उपलब्ध जिल्हा राज्यमार्ग, महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, दोन शाळांमधील अंतर, शाळांच्या नजीक शासनाच्या इतर विभागांद्वारे उपलब्ध सोयीसुविधा याबाबतची माहिती विभागाकडे सद्यस्थितीत उपलब्ध नव्हती. तर बघा काय म्हणणं यांचं, ही कमतरता भरून काढण्याकरिता Maharashtra remote sensing application centre या संस्थेसोबत दिनांक 4/2/2025 रोजी करारनामा करण्यात आलेला आहे. यामुळे MRASAC कडे उपलब्ध विविध विभागांची माहिती UDISE plus या पोर्टलवरील शालेय शिक्षण विभागांची माहिती त्यांचे एकत्रीकरण करून सदरहू माहिती एका स्वतंत्र डॅशबोर्डवर उपलब्ध करण्यात येणार आहे.
या माहितीचा उपयोग शालेय शिक्षण विभागाच्या संबंधित विविध योजनांच्या आखणीकरिता व अंमलबजावणीकरिता होणार आहे. त्या अनुषंगाने सदर करारनामा करण्यात आलेला आहे. तर बघा, कशासाठी आहे हे gio tagging? तर इथं बघा तुम्ही, अंमलबजावणीकरिता धोरणांचे जे धोरणं बनवत असतात सरकारी जे अधिकारी आहेत, जे सरकार आहे, धोरणं बनवत असतात शाळांसाठी किंवा मग अंगणवाडींसाठी. तर बघा, त्यामध्ये तुम्हाला बाकी माहिती तर उपलब्ध असते, जसं की बाबा तुमच्या अंगणवाडीमध्ये किती विद्यार्थी संख्या आहे, शिक्षक संख्या किती आहे, किंवा मग अंगणवाडी शाळांमध्ये किंवा उपलब्ध भौतिक सुविधा काय आहेत शाळांमध्ये किंवा अंगणवाडीमध्ये, संगणकीय सुविधा किती आहेत काय, याची माहिती तर पोर्टलवर उपलब्ध असते. परंतु त्या व्यतिरिक्त जी माहिती असते, जसं की कोणतं गाव आहे, वाड्या आहेत, वस्ती आहेत, कोणत्या वस्तीमध्ये कोणत्या ठिकाणी याचं लोकेशन आहे तुमच्या अंगणवाडीचं किंवा शाळेचं, लोकसंख्येची घनता म्हणजे लोकसंख्या किती आहे, उपलब्ध ततून तेवढ्यात राज्यमार्ग किंवा महामार्ग गेलेले आहेत का, राष्ट्रीय महामार्ग गेलेले आहेत का, तर एवढ्या सर्व काही जे माहिती आहे ते आता या gio tagging जे ॲप आहे यामुळे त्यांना एकत्रितपणे आता मिळणार आहे सरकारला. मग त्यावर ते विचार करून काय काय नवीन धोरणं ठरवायची आहेत ते करतात. आणि इथं बघा, खाली बघा काय लिहिलेलं आहे त्यांनी की Maharashtra remote sensing application centre या संस्थेद्वारे शालेय शिक्षण विभागातील सर्व प्रकारच्या शाळांचे भौतिक ठिकाण छायाचित्रासह टॅग करून भौगोलिक तंत्रज्ञानाद्वारे सर्व माहिती एकत्रित करण्याकरिता ॲप विकसित करण्यात आले आहे. सदर ॲपचे लोकार्पण मंत्रिमंडळाच्या दिनांक 22/4/2025 रोजीच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यानुसार संबंधित शाळांच्या मुख्याध्यापकांनी या संदर्भात करावयाच्या पुढील कारवाईच्या बाबतची सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, या जे gio tagging आहे याचं जे ॲप आहे ते लॉन्च केलेलं आहे. सर माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या शुभ हस्ते हे लॉन्च केले आहे आणि त्यानुसारच आता हे gio tagging होणार आहे. तर बघा, शासन परिपत्रक काय म्हणतात, Maharashtra remote sensing application centre या संस्थेने शालेय शिक्षण विभागातील सर्व प्रकारच्या शाळांचे भौतिक ठिकाण छायाचित्रासह टॅग करून भौगोलिक तंत्रज्ञानाद्वारे सर्व माहिती एकत्रित करण्याकरिता mobile app Mahaschool GIS app विकसित केले आहे. सदर ॲपमध्ये शाळांना तसे त्यांचा UDISE code किंवा UDS प्लसमधील संबंधित शाळांच्या मुख्याध्यापक यांनी नोंदवलेला मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करायचे आहे. त्यानंतर शाळेची UDISE प्लसमध्ये भरलेली माहिती या ॲपमध्ये दिसेल. त्यानंतर शाळेचे GIS location जे आहे ते कॅप्चर करून शाळेचे नाव, शाळेची पूर्ण इमारत, किचन शेड, मुलांचे व मुलींचे स्वच्छतागृह सुविधा, पिण्याच्या पाण्याची सुविधा असे एकूण 5 फोटो समाविष्ट करून शाळेने माहिती भरायची आहे. सदर माहिती संबंधित ॲपवर भरताना संबंधित मुख्याध्यापक यांनी शाळेच्या आवारात उपस्थित राहून फोटो माहिती त्याचबरोबर अद्ययावत करण्याची खबरदारी घेण्यात यावी.
सदर माहिती संबंधित ॲपवर दिनांक 30 एप्रिल 2025 पूर्वी अद्ययावत करण्यात यावी. सर्व शाळांकडून ही माहिती भरून घेण्यात येत असल्याची खातरजमा संबंधित शिक्षणाधिकारी यांनी करावी. विहित मुदतीत ही कार्यवाही पूर्ण होण्याच्या अनुषंगाने आवश्यक प्रशासकीय सूचना आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी निर्गमित कराव्यात. तर बघा, आता तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. या ॲपच्याद्वारे तुमचे शाळेचे जे नाव आहे किंवा मग तुमचे फोटो आहेत शाळेचे विविध ठिकाणचे 4-5 फोटोसुद्धा टाकावे लागणार आहेत. त्याचबरोबर शाळेची पूर्ण इमारत आहे, किचन शेड आहे, मुलामुलींचे वसतिगृहाची सुविधा आहे, पिण्याच्या पाण्याची सुविधा, असे एकूण 5 फोटो तुम्हाला त्यावर टाकावं लागणार आहे. नाव वगैरे सुद्धा टाकावं लागणार आहे. तर अशा प्रकारे हे जे ॲप्लिकेशन आहे यामध्ये सर्व भौगोलिक स्थिती तुमच्या अंगणवाडीची किंवा मग तुमच्या शाळेची त्यांना दाखवावं लागणार आहे आणि त्यानुसारच ते पुढील धोरणं सरकार ठरवत असणार आहे. तर तुम्ही इथं हेडिंगवरही बघू शकता, राज्यातील सर्व शाळांचे gio tagging करण्याबाबत हा शासन निर्णय आलेला आहे आणि अशाच प्रकारचा शासन निर्णय या अगोदरसुद्धा आलेला आहे, जे की अंगणवाड्यांना जे सर्व अंगणवाड्या आहेत त्यांना gio tagging करण्याबाबतचा तो शासन निर्णय आलेला होता आणि अंगणवाड्यासुद्धा आता gio tagging होणार आहे. त्याचबरोबर जे शाळा आहेत ते सुद्धा आता gio tagging होणार आहेत. आणि gio tagging म्हणजे काय की तुमच्या शाळेची पूर्ण भौगोलिक स्थिती, तुमच्या शाळेमध्ये जेवढ्या काही सुविधा असतील त्या सुविधांचे फोटोज, त्यांची माहिती त्या ॲपवर टाकावी लागणार आहे, जेणेकरून तुमच्या शाळेच्या किंवा अंगणवाडीच्या आजूबाजूला कोणता राष्ट्रीय महामार्ग आहे का किंवा इतर काही असे शासकीय इमारत आहे का, तर सर्वांची माहिती तुम्हाला तिथं आजूबाजूच्या परिसराची द्यावी लागणार आहे. लोकसंख्या किती आहे हे सुद्धा त्यांना सांगावं लागणार आहे. त्यानुसारच तुमच्या अंगणवाडीसाठी किंवा शाळेसाठी आता नवीन नवीन धोरणं तयार करणार आहेत सरकार. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.